हॅलो, असं देत जाऊ ना, असं का?
नमस्कार मंडळी, आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आत्ताच आपण शेडवर आलो आणि आताच कोंबड्या उघडलेल्या आहेत, त्यांना थोडासा खाद्य त्यांचा टाकलेला आहे. सर्वप्रथम आज आपण ही मोस्ट इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, तुमचा खाद्य कमी करण्यासाठी आज आपण हल्दीचा भात देणार आहेत कोंबड्यांना. तुम्ही देऊ शकता. तुमच्या कोंबड्या 20-25 असतील तर तुम्ही एक तांब्या सकाळ संध्याकाळ फक्त बुधवारी किंवा रविवारी 2 दिवस द्या, म्हणजे हप्त्यातून दोनदा द्या. ते दिल्याने हल्दीच्या ह्याच्याने त्यांना लवकर बिमारी नाही होत. हे बघा, आम्ही टाकणार आहे आता आणि आमचे पिल्ले पण सोडलेले आहेत. ही कोंबडी एक बाहेर गेलेली आहे आणि हिच्याबरोबर एक आमचा मोठा लाल कोंबडा देखील बाहेर गेलेला आहे. का यांना आम्ही खाद्य टाकलेला, ते बाहेर गेले, म्हणजे खाद्य खायला चरायला ते बाहेर गेलेले होते. आता ते आल्यात, तर हे आपण आता यांना भात पण टाकू, त्यांना आपण बोलून घेतलेलं आहे. इकडे सगळ्यांना थोडेसे खाद्य त्यांचं टाकलेलं होतं गहू, तर ते खात होते. आता तो बघा तिकडे कोंबडा आला आणि ही कोंबडी, हे दोन्ही आपले कोंबडे आणि कोंबडी बाहेर जातात. तो बघा आता तुम्हाला झूम करून दाखवतोय, हा बघा. तर अजून मेन आपण बनवणार आपला खाद्य खर्च कमी करण्यासाठी तुम्ही बुधवारी आणि रविवारी टाकू शकता, सकाळ संध्याकाळी दोन्ही टाईम टाका भात. आपल्याला भात बनवायचा आहे, कुकरला लावून द्यायचा आणि एक तांब्या भात घ्यायचा आहे, त्याला एक म्हणजे 1.5 चम्मच हळद टाकायची आहे आणि थोडीशी तुमचं लसणाचं पाणी देखील टाकू शकता, कारण की आता थंडीचा सीझन आहे, लसूण दिल्याने सर्दी नाही होत कोंबड्यांना. नाही तर आता आपण भात टाकलेला आहे, बघा किती आवडीने खातील, पिल्ले देखील आवडीने खातील, कोंबड्या पण. आता हे आम्ही थोडं जास्तीच बनवलेलं होतं, कारण की आपल्याला संध्याकाळीही द्यायचे आहे आणि सकाळी तर देतोच आपण. बुधवार आणि रविवारी द्या, आपला खाद्य खर्च कमी होणार आहे. कारण की नुसतं आपण भात बीत, आपण फळभाज्या पण देतो, आपल्या याचा मार्केट वेस्ट पण देतो आपण कोंबड्यांना, गहू पण द्या, तांदूळ पण द्या, बाजरी कधी कधी बाजरी द्या, गरम गरम पदार्थ थंडीत जास्ती द्या. आता तुम्ही सकाळी थंडी खूप असली तर तुम्ही जरा कोंबड्यांना असं गरम असं जरा थंड गरम पाणी ठेवा, जास्ती गरम पण नको, मीडियम गरम पाणी ठेवा, मग आवडीने पितील, मग त्यांना सर्दी होणार नाही अशा प्रकारे. आणि तुम्ही रात्री शेडमध्ये धूर पण करत जा, लिंबाण्याचा पाला घ्या आणि त्याचा धूर करत जा. 2-3 शेणी ठेवा एका गमेल्यात, लिंबाण्याचा पाला शेणी घेऊन त्याचा धूर देखील. आता ती आम्ही कोंबडी तिथं झाकून ठेवलेली आहे, तिला पण थोडंसं देऊ खायला. बघा आता कसं कोंबड्या आपले देखील खातात.
हॅलो, असं देत जाऊ ना, असं का?
आपला आता पॅरेंट स्टॉक वाढवायचा आहे आपल्याला, म्हणून आपण सध्या विक्री करत नाही.
घट्ट करायची कुकराचा.
आपल्याला फक्त आता 2 कोंबडे इथे चांगले ठेवावे लागतील.
रोज नाही रे, हर दोन बुधवार रविवार असं कधी कधी.
आता हे पिल्ली पॅरेंट्स म्हणजे आपले, ते आपल्या पिल्ली वाढवतील, आपली कोंबड्या वाढवतील.
तर बघा किती आवडीने खातात भात. हे सगळं संपवतील 1-2 घंट्यात. इकडे बघा, इकडे पण टाकलेलं आहे. तर तुम्हाला आमच्या चॅनलचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि आता चॅनलला सबस्क्राईब करा.
जागवायला लागतील.
इकडे बघा किती आवडीने खातात. आणि तुम्ही सर्दीमध्ये इंट्रो PH नावाचा हे तो तुम्ही सर्दीसाठी देऊ शकता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.